सगळ्यांचं स्वागत. जम्मूमध्ये स्फोटांचे आवाज सुरू आहेत. ओमर अब्दुल्लांनी एक्स पोस्टवर या संदर्भातली माहिती दिली आहे. जम्मूमध्ये सायरन आणि ब्लॅकआउट सुद्धा करण्यात आला. जम्मूमध्ये सायरन वाजवण्यात आला आहे, भोंगे वाजवण्यात त्या ठिकाणी आलेले आहेत, जे की अलर्ट राहण्याकरता, नागरिकांना सजग राहण्याकरता आणि त्यांनी ज्या ठिकाणी ते असतील त्या ठिकाणीच त्यांनी थांबावं, इतर कुठेही जाऊ नये. घरामध्ये असतील तर त्यांनी घरामध्ये थांबावं, सुरक्षित स्थळी थांबावं, असं त्या सायरनचा अर्थ असतो, भोंग्यांचा अर्थ असतो. आणि ब्लॅकआउट ज्या वेळेला केला जातो त्या अंधाराचा जो उपयोग आहे तो उपयोग त्या हल्ल्यांपासून वाचण्याकरता म्हणून होतो. कारण हल्ले ज्या वेळ ज्या वेळेला होतात त्यावेळेला लाईट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणचा पत्ता लागू शकतो आणि त्या ठिकाणी सहज सोपं होऊ शकतं हल्लेखोरांना जागे जागा ज्या आहेत त्या त्यांची माहिती करणं सोपं होऊ शकतं आणि त्यामुळे हे ब्लॅकआउट केले जातात. आणि आता बातमी उरीमधून. उरीमध्ये तोफगोळ्यांचा मारा सुरूच आहे. पाकिस्तानकडून भारतीय हद्दीमध्ये तोफगोळे मारले जात आहेत. उरीमधली घटना समोर येते आहे. उरीमध्ये देखील जसं काल उरीमध्ये अनेक ठिकाणी तोफगोळे झाले होते, ड्रोनचा हल्ला करण्यात आला होता, आज ठिकाणी तोफगोळे मारण्यात येत आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालंय. उरीमधल्या तोफगोळ्यांची ही दृश्य आपण पाहतो आहोत स्क्रीनवरती. आणि पुढची बातमी फिरोजपूरमधून आहे. फिरोजमध्ये फिरोजपूरमध्ये ड्रोन पडला आणि त्या ठिकाणी आग लागल्याची घटना घडली आहे. फिरोजपूरमधली दृश्य आता आपण पाहणार आहोत. फिरोजपूरमध्ये एक ड्रोन पाडण्यात आला भारतीय सैन्याच्या माध्यमातून आणि त्यानंतर त्या ठिकाणी मोठी आग लागली आणि ह्या आगीला आता विझवण्यात यश आलं आहे. फिरोजपूरमधली ही दृश्य आता आपण पाहतो आहोत. ड्रोन पाडला गेला आणि त्या ड्रोन पाडल्यानंतर ज्या ठिकाणी हा ड्रोन पडला त्या ठिकाणी मोठी आग लागली. या आगीमध्ये तीन जण जखमी झाल्याचं देखील कळतंय. फिरोजपूरमधली ही घटना आपल्या समोर आहे.
फिरोजपूरमध्ये पाकड्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. लष्कराच्या बी एस एफ तळावरती हल्ल्याचा हा प्रयत्न झाला. एअर डिफेन्सनं पाकचा हल्ला हाणून पाडलेला आहे. ड्रोन जो होता तो ड्रोन पाडलेला आहे, मात्र ड्रोन खाली पडल्यानंतर त्या ठिकाणी मोठी आग लागल्याचं समोर आलं. या आगीमध्ये तीन जण जखमी झालेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत आहेत. रोहन, वेगवेगळ्या ठिकाणची दृश्य आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या घटना आपल्याला आता स्क्रीनवर दिसत आहेत. अनेक ठिकाणी पाकिस्ताननं हे ड्रोन हल्ले केले, अनेक ठिकाणी हे ड्रोन यशस्वीरित्या पाडण्यात देखील आलेले आहेत. कोणताही ड्रोन हल्ला, कोणत्याही पद्धतीचा कारवाई, कोणत्याही पद्धतीच्या कुरापती ह्या पाकिस्तानचा यशस्वी होणार नाहीयेत याची आपल्याला पूर्ण कल्पना आहे. मात्र जसं आता आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता की याच्या पुढची जी स्टेप आहे ही स्टेप युद्धाची पायरी आहे आणि या युद्धाच्या पायरीपर्यंत आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत. एकूणच या सगळ्या ज्या कारवाया आहेत, कुरापती आहेत, याबद्दल काय वाटतं?
अगदी बरोबर आहे. खरं तर हे एक एक पाऊल आणि पाऊल जे आहे ते युद्धाच्या बरोबरीला चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सध्याच्या घडीला आपण हे चित्र जे पाहतोय की ज्या पद्धतीने हे सगळे ड्रोन हल्ले केले जात आहेत त्या ड्रोन हल्ल्यावरूनच पाकिस्तानची किती कुवत आहे हे समजतंय. कारण का एकही ड्रोन जो आहे तो आपण आपल्यापर्यंत येऊ देत नाहीये. कुठल्याही प्रकारचा मोठा हल्ला अजूनपर्यंत पाकिस्तान आपल्यावरती करू शकलेला नाहीये. परंतु थोडा थोडका दहा वीस टक्के आपण आपली ताकद काल रात्रीच्या सुमारास जी आहे ती पाकिस्तानला दाखवली आणि त्यानंतर आपण पाहिलं की काय काय पाकिस्तानामध्ये घडलेलं होतं आणि तरी देखील आज सायंकाळपासून पुन्हा एकदा पाकिस्तान जे आहे ते कुरघोडी करतंय, पुन्हा एकदा जे आहे ते कुरघोडी करत आपल्यावरती ड्रोनचे हल्ले जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. केवळ ड्रोनचे हल्लेच नाही तर आता ड्रोन जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. आपली रडार यंत्रणा एस फोर फोर हंड्रेड इतकं सक्षम आहे की एकही ड्रोन जे आहे ते आपण आपल्यापर्यंत येऊ देत नाहीये. सगळे ड्रोन आपण त्यांचे पाडले आणि त्यानंतर आता मग तोफगोळे असतील, तोफखाने असतील याच्या माध्यमातून जो आहे तो भारतावरती मारा करण्याचा प्रयत्न यांच्याकडून केला जातोय. मग ते अगदी पूंछ भागामध्ये असेल, पठाणकोट भागामध्ये असेल, बारामुल्ला भागामध्ये असेल, इतर भागामध्ये म्हणजे अगदी उरीसारख्या भागामध्ये देखील अशाच प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडल्याचं पाहायला मिळत होतं. परंतु आता बी एस एफच्या जवानांच्या तळावरती देखील अशा प्रकारचा ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न जो आहे तो या पाकड्यांनी केल्याचा समजतंय आणि तो देखील ड्रोन हल्ला जो आहे तो आपण यशस्वीरितीने हे सगळे ड्रोन जे आहेत ते पाडल्याची माहिती सध्या समजते. त्यामुळे पाकिस्तानला कदाचित जर का युद्धच हवा असेल तर युद्धाची तयारी देखील भारताची आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानला याचा फटका बसू शकतो. कारण का आपण मगाशी देखील सांगितलं की पाकिस्तानला मिळणारा जो निधी असतो तो निधी देखील रोखला गेलेला आहे आणि जर का पाकिस्तान या निधीचं वापर जर खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर जर का अशा घटनांसाठी करणार असेल तर ते कुठेतरी चुकीचं ठरू शकतं. कारण का आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने जो निधी द्यायचा असतो तर तो निधी देखील रोखलेला आहे अशा प्रकारची माहिती मिळते. कारण का I am F बरोबर एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती बैठक पाकिस्तानची परवा दिवशी होणार होती, परंतु त्याचपूर्वी हा सगळा हल्ला घडला. यातून सगळ्यांना मेसेज जो आहे तो गेलेला होता. त्यामुळे पाकिस्तान I am एफकडून म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून जो समृद्धी जीवनासाठी, लोकांच्या समृद्ध जीवनासाठी जो निधी घेतला जातो तर तो निधी दहशतवादासाठी वापरतोय अशा प्रकारचा कांगावा होऊ शकला असता. त्यामुळे I am F कदाचित हा निधी जो आहे तो रोखू शकेल आणि त्यानंतर पाकिस्तानला जो आहे तो मोठा फटका या सगळ्यामुळे बसणार आहे.
जी
कारण का किती दिवस कर्ज काढून अशा प्रकारच्या ड्रोनवरती पाकिस्तान युद्धाची तयारी करणार आहे, कारण का एकही ड्रोन इथपर्यंत पोहोचत नाहीये. कर्ज काढून घेतलेले हे सगळे ड्रोन जे आहेत ते अयशस्वी ठरलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय पातळीवरती बदनामी जी आहे ती झालेली आहे आणि तरी देखील पाकिस्तान अशाच प्रकारच्या कुरघोड्या अजून देखील करतोय. आत्ता देखील अशाच प्रकारचे प्रयत्न पाकिस्तानचे सुरू आहेत, परंतु पाकिस्तानला काही काळामध्ये सगळं समजणार आहे. कारण का पैसे संपले, कर्ज डोक्यावरती झालं आणि हातामध्ये फळ जर काहीच मिळालं नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी पाकिस्तानची होऊ शकते आणि पाकिस्तानचे स्थानिक नागरिक पाकिस्तानच्या सरकारच्या विरोधामध्ये रोष करायला आता जनते तिथली जनता जी आहे ती रस्त्यांवरती उतरायला देखील आता कमी पडणार नाही. कारण का त्यांच्यामध्ये देखील पाकिस्तान सरकारच्या विरोधामध्ये मोठा रोष काही प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. कारण का पाकिस्तानने ज्या पद्धतीने आपल्यावरती हल्ले चढवलेले आहेत त्या हल्ल्याच्या विरोधामध्ये देखील तिथं मग अगदी बलुचिस्तान असेल किंवा तिथले स्थानिक नागरिक असतील हे देखील त्यांना किती सहभागी, किती सामील होतील, त्याच्यामध्ये त्यांचं किती समर्थन करतील हे देखील पाहण्याजोगं असणार आहे. कारण का माजी पंतप्रधानांना देखील आपल्याला माहिती आहे की ते देखील तुरुंगामध्ये आहेत, त्यांना देखील सोडण्यासाठी काल जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं पाकिस्तानच्या रस्त्यांवरती झाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं होतं.
जी
त्यामुळे पाकिस्तान ह्या सगळ्या ज्या काही करामती करत आहे, ज्या काही घडामोडी घडवत आहे त्या सगळ्या घडामोडी पाकिस्तानवरतीच उलटत असल्याचं चित्र आपल्याला सध्याच्या घडीला पाहायला मिळत आहे.
रोहन, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला जर चर्चाच करायची म्हटली तर भारत पाक फाळणी ज्या वेळेला झाली त्यानंतरच्या काही वर्षांमध्ये दहशतवाद उफाळून बाहेर आला आणि त्यांनी भारतावरती आसूड ओढण्याचा प्रयत्न केला आणि सातत्यानं त्यांनी हे प्रयत्न सुरू ठेवले. आज इतकी दशकं लोटली, त्या दशकांनंतर सुद्धा दहशतवाद थांबण्याचं, संपण्याचं नाव घेत नाहीये, तो वर्षानुवर्ष वाढतच चाललाय. वेगवेगळ्या पद्धतीनं पाकिस्ताननं हे प्रयत्न केले. मग दहशतवाद त्यांनी नुसता भारतातच ठेवला का, तर नाही, त्यांनी इतर देशांमध्ये सुद्धा तशा पद्धतीच्या कुरापती करायला सुरुवात केली, कारवाया करायला सुरुवात केल्या आणि त्याचं फळ आज पाकिस्तान भोगतंय की आज त्यांच्यासोबत चीन वगळता कुठलाही देश हा त्यांना समर्थन करताना दिसत नाही, त्यांच्या पाठीशी उभं राहताना दिसत नाही.
त्यांना समर्थन करताना दिसत नाही, त्यांच्या पाठीशी उभं राहताना दिसत नाही.
खरं तर पाकिस्तानला दहशतवाद ही लागलेली एक मोठी कीड आहे आणि ही कीड पाकिस्तानला समजत नाहीये ती किती फोफावती आहे. एक ना एक दिवस असा येणार आहे की हीच दहशतवाद नावाची कीड पाकिस्तानलाच गिळून टाकेल, कारण का पाकिस्तानच्या आवाक्याबाहेर हा सगळा दहशतवाद गेलेला आहे. तिथले जे जे काही दहशतवादी अतिरेकी संघटना आहेत त्यांना इतके दिवस बळ जे आहे ते पाकिस्तान सरकारने अनधिकृतरित्या पुरवलं गेलं, अनऑफिशियलरित्या पुरवलं गेलं, परंतु आता तिथलेच सगळेच त्यांचे मोठे मोठे अतिरेकी संघटनेचे नेते, त्यांची मंडळी, मोठे मोठे गँगस्टर हे त्यांना ऐकण्याच्या पलीकडे गेलेले आहेत. अगदी कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारचं म्हणणं ते ऐकत नाहीत, मनाचा कारभार त्या ठिकाणी चालतो.
नक्कीच रोहन, एक आणखीन एक घटना येते पठाणकोट, पाकड्यांना पठाणकोट या ठिकाणी.